निलेश आपल्याला रोज भेटतात, आपल्या पुढून जातात, आपल्याशी बोलतात, आपल्या पाठीवर हात ठेवतात. आपल्याला त्यांची किंमत, त्यांचं मोठेपण कळतच नाही. काही माणसांच्या बाबतीत असं नेहमी घडतं की ती फार जवळ असली की आपल्याला त्यांची उंचीच कळत नाही. त्याकरता आपण स्वतः चार पावलं दूर राहून त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे. त्यांची उंची कंपास पेटीतल्या 6 इंची पट्टीने मोजता येणार नाही. त्याला त्यांची उंची मोजायची असेल तर आपल्या काळजाचा सारा पीळ काढावा लागेल आणि मग त्यांची उंची मोजावी लागेल. इतकं मोठेपण या व्यक्तीने केलं. शिवाजी महाराजांच्याबद्दल मी बोलत होतो. खरोखर या तो पंथच वेगळा आहे की लाभाविना करती प्रीती, काही स्वार्थ नाही, काही स्वार्थ नाही. लाभाविना कोणताही स्वार्थ नसताना लोकांच्यावरती प्रेम करतायत.